ॐ Shree sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
दादाजी, भक्त आणि गुरु या संदर्भात थोडंसं त्यामध्ये अमृतवचनामधलं काही भाग जर आपण उद्धृत केला तर त्या दृष्टीने आम्हाला थोडंसं मार्गदर्शन होईल.
लक्षात ठेवा, दादाजींचं म्हणणं असं आहे, अडाणेश्वर वचन को लगा है भोजन, सर्व तो बडे प्रेम से करो सेवन. भक्ती बाकीचे कोणत्या नाही, अडाणेश्वरची भक्ती करावी. आणि त्याच्यावरती श्रीकृष्णाचं अर्जुनचं उत्तर दिलं, श्रीकृष्णानं अर्जुनचं उदाहरण दिलं. श्री श्रीकृष्ण देखे अर्जुन का हित, अर्जुन था श्रीकृष्ण का अजीज. अर्जुन के हित करण हित कारण श्रीकृष्ण ने शब्द ज्ञान का खूब गिराया किस. श्रीकृष्णाला अर्जुनाचं हित पाहिजे होतं. अर्जुन तर अगदी अजीज अजीज म्हणून राहिला होता. आणि म्हणून अर्जुनाच्या हाता हिताकरता श्रीकृष्णानं फार शब्दज्ञान दिलं, फार शब्दज्ञान दिलं, शब्दाचा किस काढला. आणि शब्दाचा किस काढला त्याला दादाजी काय म्हणतात, ही चक्की मिली, तसंच तुम्हाला भाग्यशाली अडाणेश्वरची चक्की मिल गई आणि शब्दांको अच्छा बारीक पीस. केवळ आता मी शब्दज्ञान देतो की नाही, हे बारीक पिसायला पाहिजे. प्रत्येक बारीक शब्दावर तुमच्या लक्ष ठेवायला पाहिजे. आणि मगच तसंच अमृतवचनो का लगा ही भोजन सर्व तर बडोसे प्रेम से करो सेवन. ही अमृतवचन आहे, त्याचा प्रत्येक अक्षर अक्षर पिसून पिसून काढला पाहिजे ते भोजन. आणि आणि हे मग आणि ह्याच्या बड्या प्रेमाने ते सेवन करावं. ही चक्की मिळाली, ती चक्की तर अगदी बारीक बारीक करून ते काढलं पाहिजे, केवळ भराभर वाचून नाही होणार.
दादाजी, आपण आता थोडंसं हे विशद करून सांगितलं, म्हणजे थोडंसं ज्ञानात भर पडल्यासारखं वाटतंय, पण मला वाटतं असं की दादाजी असताना भक्त जे होते त्या संदर्भात थोडंसं काही आम्हाला माहिती देऊ शकाल का आपण? म्हणजे
दादाजींचे भक्त असे म्हणत नाही, बरेच लोक होते, ते दादाजीने आपल्या घरी घेऊन जात. भक्तीत येणं आणि भक्त होणं हे फार तपस्येचे आणि पाठीमागच्या जन्मीचं काम आहे. म्हणून त्यानं दादाजींनी त्रेसष्ट त्रेसष्टाव्या आपल्या सद ह्याचं दिले. अमरावतीत प्रत्येक भक्ताच्या घरी गेले दादाजी, कित्येक भक्तांच्या घरी राहिले दादाजी, तरी तेच भक्त समजू शकले नाहीत.
आणि स्वतः स्वतःशीच वंचित होऊन दूर गेले. नंतर त्यांनी दादाजी सोडलेच. मग ज्या मग ज्या भक्ताच्या घरी दादाजी कधीच गेले नाहीत ते भक्त वंचित नव्हता परत जवळ आले आणि अस्थिरता फेकून दादाजी सद्भक्ती स्थिर झाले. हाच फरक आहे ज्ञानात, म्हणजे भक्त आणि ज्ञानभक्तीत. म्हणजे काय सद्भक्त म्हणजे काय की किती झाले तर तो भक्त जो स्थिर असतो तो सद्भक्त, बाकी निवड भक्त आहे दादाजी आहे. सद्भक्त जो स्थिर झालेला असतो तो भक्त. मग दादाजी ज्यावेळी लोकांच्या घरी गेले, हे केले लोक त्यांनी, नंतर दादाजी गेल्यावर सोडून गेले. पण काही भक्त दादाजी असोत नसोत, दादाजी आहेतच म्हणून स्थिर राहिले, तेच सद्भक्त. म्हणजे अनुभवून येऊन ज्ञान मिळाले तरी स्थिर न राहिल्यामुळे नुसता भक्तीचा कोरडा अनुभव म्हणून जो राहतो तो फक्त भक्त असतो. म्हणजे नुसतं भक्तीचा कोरडा अनुभव, दादाजी आमच्या घरी आले होते, आम्हाला असा असा फायदा झाला, हे कोरडे भक्त आहेत. तर सद्भक्त हा अनुभव घेऊन ज्ञान मिळून भक्ती स्थिर होतो व इतरांना ज्ञान देऊन भक्तीच्या मार्गात स्थिर होण्यास मार्गदर्शन करतो. करावी चर्चा भक्तीची अनाश प्रिय असे तीच पूजा अर्चा. ज्यावेळी आपण तिची भक्तीची चर्चा करतो तीच पूजा अर्चा असते. म्हणून म्हणजेच रागाचे मन सद्बुद्धीच्या हातात धरा. आता रागाचे मन मला काही करणे, पण सद्बुद्धी ठेवा आणि भक्तीत स्थिर राहा. भक्ती स्थिर राहणे तरी आत्मविश्वास मोलाचा. आत्मविश्वास, आपलं काही वाईट होणार नाही आहे ते दादाजी करणार. दादाजी या जमीनही आपण शरीर सोडलं ते दादाजी येणार, हे खरं. तीच सद्बुद्धी, तीच स सद्बुद्धी म्हणजे सद्भक्ताची बुद्धी. कळलं?
तर दादाजी, सद्भक्ताने इतरांसाठी सुद्धा कशा प्रकारे आपलं वागा वागणं असावं या संदर्भात काही असेल तर?
हो, मला मला ह्याच्यात माझं उदाहरण द्यायचं आहे पहिल्यांदा. मी असंच पूर्वी असाच मोठेपणा करणारा वगैरे असा, तर एका सत्पुत्र माणसाने मला सांगितलं, म्हणजे तो भक्तिमार्गाचा होता, की अरे तुला अमक्या अमक्या चांगलं कसं वाटतं का? हो, कारण तो कुठे माझ्या मित्राचा, मित्राचा रे, माझ्या साहेबाचा किंवा कोणत्याचा जवळचा नातेवाईक होता आणि त्यामुळे माझं मी त्याची मैत्री केली होती साहेबाचा असल्यामुळं, आणि त्याचं मी लोकांना याला मी भक्तीत आणून श्रेष्ठ चांगलं करतो. मग तू असं कर, काय कर सांग सांग. आज सकाळी झोपल्यावर, अरे संध्याकाळी रात्री झोपल्यावर तू एकच परमेश्वर सांगा, तुम्हाला परमेश्वर कुठे माहीत असतात, परमेश्वर तू कुठे असेल तिथं असेल, त्या मुलाचं चांगलं कर, हे कर आणि मला उद्या सांग आणि होतं की नाही बघ. रात्री मी डाराडूळ झोपलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी विचार तरी विचार तुझ्या मित्राचा तुला काय हे केलंस का परमेश्वराला? नाही म्हणून रात्रीचं मटण बिटण खाल्लं.
बरं, आज दुसऱ्या दिवशी बायको मुलं आली, तो विसरला. तिसऱ्या दिवशी मला सा- ह्याने परत विचारले, मित्र तू विचारलंस का? नाही. परमेश्वर सांगितलंस का? नाही. आज ते करणार मी अगदी निश्चित. तिसऱ्या दिवशी मी विचार करायला लागलो. त्यावेळी माझ्या मनात विचार आला, मी करून जर त्याचं चांगलं होणार असेल तर त्याला कळेल काय? या देसाईने केलं आणि माझं चांगलं झालं, तो म्हणे माझं मीच चांगलं झालंय, माझे उपकार कशाला? आणि तो चांगला झाला की मला विचारणार नाही. म्हणून मी थोडा गडबडीत झालो, नको. दुसऱ्या दिवशी सकाळी तो म्हणतो काय रे, ते म्हणलं असा विचार आला की मी केलं तर त्याला चांगलं झालं, हे मी केलं असं कसं कळणार? झालं. चौथ्या दिवशी मी विचार केला, मी करून जर त्याला चांगलं असेल तो मरू दे, मी माझंच करतो की कशाला त्याचं करायला पाहिजे, माझंच स्वार्थ होईल. त्यावर दुसरे गेला, त्यांनीच मला सांगितलं, हे बघितलं तुझ्या मनाचे प्रकार हे सगळं खोटं असतं आणि सगळं स्वतःच्या भोवती केंद्रित असतं. ही भक्ती नव्हे, हा देव नव्हे. म्हणून सद्भक्तांनी सांगितलं सद्गुरूंनी की खरोखर तुला दुसऱ्याचं चांगलं व्हावंसं वाटतं काय, तर परहिता परहितासाठी अनाश भक्तीचे ध्यान धरावे. कोणी आला अरे तो दुःखी आहे, त्रास आहे, मग आम्ही काय करायचं? अरे अरे रे वाईट आहे, मग त्याला बरं वाटलं म्हणून. अरे तू स्वतः भक्तीचे ध्यान कर की त्याच्या चांगलं होण्याकरता, ते मात्र मी करणार नाही. ती भक्ती नाही सांगा. म्हणून दादाजी सांगितलं, अरे ज्याला दुसऱ्या त्याला भक्तीचे ध्यान धरलं पाहिजे की दादाजी तुमचं मी करतो ना, तुमच्याकडे काही मागायचं नाही खरं, पण याच्यासाठी बघा की जरा सांगा. म्हणून अडाणेश्वर भक्ती ध्यान करावे आणि स्वतःसाठी जर काय असेल अडाणेश्वर स्वतःचं पारायण करा. तुम्हाला स्वतःचं करायचं पारायण करा, पण दादाजी ध्यान करायचं ते त्याकरता करा. अत्यंत अवघड आहे. आत्तापर्यंत मी बघितलं लोक म्हणतात मी पाचदा पारायण केलं, सहादा पारायण केलं. मी जर एका विचार, अरे तुझ्याबरोबर तुझी बायको आली, ते बायकोचं चांगलं व्हावं ह्याच्याकरता कधी तू केवळ दादाजींचे ध्यान धरून बसलास का? कुठली बायको कुठला विचार, माझं चांगलं व्हावं. परंपरा संस्कृती संस्कृतीचे हेच ध्यान समजावे. कर्मकरातून चांगले गुण घ्यावे. परोपकार परोपकारासाठी अडाणेश्वर भक्तीचे ध्यान, स्वहितासाठी अडाणेश्वर स्तोत्राचे पारायण.
हे निश्चित आहे, चांगलं आहे. आणि तुम्ही करा, परोपकार व्हायचं ना, तुम्हाला वाटतं पाऊस पडायचा ना, विचार करा पाऊस पडायचा, चांगले विचार करा की किती विचार करणारे आहेत सांग. मी गेलो होतो एक एक ठिकाणी होमाला, सगळे लोक येणार, मी त्याच्यात जेवण जेवण घेणार. रात्री तुम्ही ध्यान केलं का दादाजी तिथं पाऊस पडावा, तिथं आलो. मनानं तुम्ही विचार करा, सगळं होतंय. पण प्रश्न असा होतोय, मी मनानं विचार केला आणि पाऊस पडला, लोकांना खरं वाटेल काय? घरातल्या मंडळी होते, तुम्ही विचार केला पाऊस पडला काय, हे आहे काय? इतकं तुमच्या मनात चांगले विचार येत असतील काय? तुमच्या मनात पैशाचे विचार, व्यवहाराचे विचार. म्हणून तुम्ही तुमच्या मनाशी प्रमाण करा, मनातच परमेश्वर आहे. त्याच्यासाठी ही वाक्य आहे.
दादाजी, जर खरोखरच जर तो एखादा सद्भक्त असेल तर त्याने आपले व्यवहार म्हणा किंवा आपला व्यवहार म्हणण्यापेक्षा जो मार्गक्रमणा करतोय भक्ती मार्गामध्ये किंवा अध्यात्मामध्ये, तर त्या दृष्टीने त्याची मार्गक्रमणा कशी असावी आणि विचार पण कसे असावेत आणि त्याच्या विचाराबरोबर त्याचं आचरणही कसं असावं, या संदर्भात काय आपल्या
पहा, एक बोले अमृतामध्ये माझं दिसत नाही, पण खरं सांगू, हे तुम्ही विचारलं माझे तसं आचरण नाही आहे, पण खरं सांगतो की पहिल्यांदा आपण भक्तीत आहोत याच्याकरता आम्ही दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ आहोत असं समजू नये.
अमृतवचनामध्ये मार्गदर्शन आहे का?
मला नेहमी वाटतं मी त्याच्यापेक्षा श्रेष्ठ कारण मी सद्गुरूची भक्ती करतो. तुमचा आत्मविश्वास वेगळा, पण स्वतः श्रेष्ठ म्हणणं चुकीचं. आणि दुसरं काय की दादांच्या भक्ताच्या गोळ्यात मग काही लोक काय करतात, जसं दादाजी म्हणत, काही लोक सवाई दादाजी, काही लोक बाल दादाजी, काही लोक छोटे दादाजी, आणि मग आपल्याला काय समजतात, मी साधी भोली भाबडी जनता त्यांचं ऐकते आणि हे सांगतात असं करा तसं करा. हे मी आत्ता पण म्हणजे सगळेजण नंतर असे त्रासात आलेत की त्यांना बोलता येत नाही. म्हणून दादांनी लिहिलंय, इतर सद्पक्षापेक्षा आपण भिन्न आहोत हे दाखवण्यासाठी चुकीच्या मार्गावर जाऊ नका. इतर भक्तांनी तुम्ही सारखेच. रेशनिंगच्या कार्डावर उभं राहिल्यावर एक श्रीमंत असतो, तुम्ही गरीब असता, किंवा मतदानाच्या कार्डावर उभं असतात, मतदानावर जायचं एक गरीब असतो, श्रीमंत, सगळे सारखेच. मतदान रेशनिंग दादाजीसारखेच, तुम्ही सगळे सारखेच आहात दादाजींना. इतर भक्ताला आपण आहो आपण आहोत तसे असे समजणारा सर्वोत्तम सवतीच्या मार्गावर आहे. लोकांना समजून मी मोठा आहे, मी साधाच. इतर भक्त सद्भक्षापेक्षा आपण भिन्न आहोत असे समजणारा भक्त चुकीच्या मार्गावर आहे. त्याच्यापेक्षा मी सांगतो इतर सद्भक्तांना सांगतो मी दादांच्या जवळ आहे, आणि त्यांना काही ते खोटं सांगणं, हे सांगणं, त्यांना हे करणं, तोही खालती येणार, हे लक्षात ठेवा.
Shree sadguru Adaneshwar समर्थाय नमः.